पिताश्री टाईल्स भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
एवढी मोठी स्कीम आहे, पाण्याची स्कीम आहे गडहिंग्लजकरांना, हद्दवाढीतल्या लोकांना, जे आजपर्यंत जे पाण्यापासून वंचित होते त्यांच्या पाण्याची सोय जर आता होणार आहे. ते सहा महिने तुमचे वर्क ऑर्डर घेऊन सुद्धा जर ते काम करत नसतील, तुम्ही सोमवारी जर त्यांनी काम सुरू केलं नाही, साहेब म्हणतात ते सोमवारी येऊन काम सुरू करणार आहे, सोमवारी जर काम सुरू झालं नाही तर तुम्ही काय ॲक्शन घेणार?
जनता दलाच्या कार्यकाळामध्ये मंजूर झालेली आणि बहुचर्चित असलेली नळ पाणी योजना, ही नळ पाणी योजना कित्येक दिवस रखडलेली आहे. माजी उपनगराध्यक्ष बंटी कोरे यांनी आज गडहिंग्लजचे मुख्याधिकारी श्री संजय गायकवाड यांची शिष्टमंडळासह भेट घेत ही नळ पाणी योजना का रखडली आणि जर ही रखडलेली असेल तर ती केव्हा सुरू होणार आणि संबंधित ठेकेदारावर काय कार्यवाही होणार याबद्दल जाब विचारलेला आहे. म्हणजे दादा, ही नळ पाणी योजना नेमकी काय आहे?
नळ पाणी योजना आम्ही मंजूर करून घेतली, तांत्रिक त्याचे परवानगी मिळवली, त्यानंतर प्रशासक नगरपालिकेवर आलं, मुदत संपली आमची आणि यानंतर ही टेंडर प्रोसेस सुरू झाली. या टेंडर प्रोसेस तीन वेळा झाल्या. अनेक लोकांचे स्वार्थ, राजकीय पक्षांचे स्वार्थ होते आणि म्हणून तीन वेळा हे टेंडर करावं लागलं. एकदा टेंडर झालं, वर्क ऑर्डर दिली, एका बातमीमध्ये वाचण्यात आलं की संबंधित ठेकेदार वर्क ऑर्डर स्वीकारत नाही आहे आणि मग यांनी ऑनलाईन ईमेल करून त्यांना वर्क ऑर्डर दिली. सहा महिने झाले वर्क ऑर्डर देऊन आणि काम सुरू होत नाही, तर अजून किती दिवस ते लोक किती दिवस वंचित पाण्यापासून राहणार हा प्रश्न आमच्यासाठी होता. वर्क ऑर्डरच्या देत असताना काही नियमावली सुद्धा घालून दिलेल्या आहे. त्या नियमावलीमध्ये एक प्रामुख्यानं नियम आहे, तो म्हणजे संबंधित त्या ठेकेदाराने एकशे वीस दिवसात काम सुरू केलं पाहिजे. तसं कुठेही घडलेलं नाही. आपल्या हातात आहे एकशे वीस दिवसाचा नियम, त्यावेळी तुम्ही तात्काळ त्यांच्यावर नोटीस काढा, नाहीतर उद्या हे सगळं कोर्टात गेले, तेच आपल्या आधी कोर्टात गेले तर पूर्ण योजना अडकून राहील. एक रुपयाचाही खर्च संबंधित ठेकेदाराच्या नावानं आजपर्यंत नगरपालिकेचा झालेला नाही. आमचं म्हणणंच असं आहे की ज्यांना वेळ काढायचा आहे, जे काम करू शकत नाही त्यांच्यावर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी ठेका रद्द होण्यासाठी कंत्राट रद्द होण्यासाठी कारवाई करा.
ऑफर व्हॅलिडिटी जर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे वर्क ऑर्डरची प्रोसेस एकशे वीस दिवसात, मग तो दीड वर्ष म्हणजे अठरा महिन्यात त्यानं काम सुरू करायला पाहिजे. शेवटच्या महिन्यात काम सुरू करून तू मुदतवाढ घेतली तर चालू शकते? सतरा महिने गप्प बसून
नाही, क्रिएट व्हायला पाहिजे, ते प्रोसेस पूर्ण व्हायला पाहिजे असं विषय.
असं नसणार आहे साहेब. ऑफर व्हॅलिडिटी त्यानं काम जागेवर सुरू व्हायला पाहिजे.
विचारून घ्या.
तुम्ही त्याचे तुम्हाला पाहिजे तसे अर्थ काढू नका.
वेळ काढूपणा ते कुणाच्या सांगण्यावरून करतायत असं तुम्हाला वाटतंय काय?
ज्यावेळी एकशे वीस दिवसाचे दिवसाचा नियम मी सांगतोय तो नियम अधिकाऱ्यांना माहीत नव्हता असं होत नाही. जी काय नियमावली ठरव ठरवली जाते ती अधिकाऱ्यांच्या परवानगीनं त्यांच्या डोळ्याकडून गेलेली असते. सहा महिने झाले अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, इथं शंकेला वाव मिळतो. एक तर या योजनेचं उद्घाटन पालकमंत्र्यांनी केलं, दोन खासदारांनी केलं, जे सत्तेतले पक्ष आहेत अशा लोकांनी याचं उद्घाटन केलं. दोन महिने झाले आज इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून केलं का असा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि त्या योजनेत एक इंच सुद्धा काम आज सुरू झालेलं नाही. गडहिंग्लजचे नागरिक त्रस्त आहेत, उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आणि आजही हे नागरिक मंजूर असलेली योजना
आचारसंहितेमुळे ते विलंब झाला असेल असं तुम्हाला वाटत नाही?
आचारसंहितेच्या पूर्वीच ही योजना मंजूर झालेली आहे. जे जो काही करार झालेला आहे तो आचारसंहितेच्या पूर्वी टेंडर त्यांना वर्क ऑर्डर दिलेली आहे, त्यामुळे त्याचा आणि ह्या आचारसंहितेचा इथं काही संबंध नाही.
पावसाळ्यामध्ये चालू झाली तर त्या योजनेचा काय म्हणजे दुष्परिणाम होतो?
एक तर ही योजना सुरू होते की नाही अशा परिस्थितीत आहे, कारण सहा महिने लोक इकडे फिरकत नाहीत, नगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला भेटत नाहीत, काम सुरू करण्यासंदर्भात कुठलाही कॉन्टॅक्ट नाही. याचा अर्थच असा आहे की हे काम सुरू होणार नाही आहे. जरी आत्ताच्या चर्चेनुसार ते म्हणतायत की आता सोमवारी सुरू करतो, आम
याचा अर्थ साहेब काय, कॉन्ट्रॅक्टरच्या जीवावरती लोकांनी जगायचं काय तिथल्या?
प्रश्न असा आहे की ज्या लोकांनी सहा महिने काम सुरू केलं नाही ते लोक या सोमवारी येऊन नाम मात्र काहीतरी जेसीबी आणला आणि खोदकाम सुरू केलं आणि ते काम सुरू केलं असं सांगितलं तर ते आपण मान्य करायचं. आज एवढा वेळ हे लावत असतील नळपाणी योजनेला, उद्या काम कुठल्या क्वालिटीचं करणार हा आमच्यासाठी प्रश्न. दर्जा तितकाच महत्वाचा आहे. आम्ही ज्या पद्धतीने ही योजना तेवीस कोटीची सेहेचाळीस कोटी पर्यंत आम्ही सगळे त्याच्यात सुधारणा करून केले, त्याचं कारणच असं आहे की सारखं सारखं परत परत ते होणार नाही आहे आणि ते झालेली योजना चांगली व्हावी, मुबलक पाणी सर्व त्या वंचित लोकांना हद्दवाढीतल्या मिळावं, हे एकच कारण डोळ्यासमोर ठेवून आम्ही या योजनेचा पाठपुरावा केला आणि तिची दशा आज अशी झाली.
गेल्या वेळचं टेंडर कॅन्सल झालं, त्याच्यानंतर जास्ती नाही टेंडर भरलं गेलं आणि आज तो कॉन्ट्रॅक्टर सुद्धा ते घेण्यासाठी पुढे येत नाहीये. पुन्हा टेंडर निघेल, पुन्हा जर जास्तीनं भरलं गेलं तर हा सगळा जो बाकीचा खर्च आहे एक्स्ट्राचा तो जो आहे त्याच्यामुळे नुकसान नगरपालिकेचं होणार की सर्वसामान्य गडहिंग्लजकरांचं होणार?
एकतर आप एकतर आपण सांगितला तो मुद्दा योग्यच आहे, कारण अबाव दोन सी आर म्हणजे दोन कोटी हे टेंडर झालेलं आहे.
तुमचं काय मत त्याच्यावर?
शासनानं त्याला परवानगी सुद्धा दिलेली आहे. तो ती एक बाब वेगळी आहे की अभाव झालेला. ठीक आहे, एखाद्या टेंडरची एस्टिमेट रेटपेक्षा दोन कोटी जास्त होते त्यावेळी तर नुकसानीत नुकसानीत नाही नाही नुकसानीत तर ते टेंडर नाही आहे, मग ते काम का सुरू होत नाही?
पण त्याचा फटका नागरिकांना होणार की?
तर त्यांच्याकडं माणसं नसावीत, टेक्निकल त्यांच्याकडं नॉलेज नसावं आणि कुठली कंपनी आहे आणि त्यांचं त्या क्षेत्रातलं किती माहिती आहे हे आता जाणून घेण्याची गरज आहे.
दादा, आता तुम्ही म्हणाला की संशयाला वाव मिळतो या ठिकाणी, आणि याच्या अगोदर सुद्धा प्रसार माध्यमांमधून असं जाहीर झालेलं होतं की या टेंडरमध्ये काहीतरी मलिदा खाल्ला गेलाय. मग तसे कोण लोक असू शकतात असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, ह्या ह्या नळपाणी योजनेचं उद्घाटन झालं. उद्घाटन करणारे कोण होते? एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचे इथले खासदार मंडलिक साहेब होते, भाजपचे खासदार माननीय महाडिक साहेब होते, धनंजय मुन्ना महाडिक साहेब होते, परत जिल्ह्याचे पालकमंत्री होते. तरीसुद्धा उद्घाटन होऊन दोन महिने हे काम सुरू होत नाही आणि त्यांना कोण जाब विचार विचारत नाही. याचा अर्थ इथं राजकीय थोडी शंका घ्यायला वाव मिळतो असं मी मानतो.
खासदारांच्या शिफारशीच्या पत्रानंच हे टेंडर मंजूर झालं असं समजतंय. असे बोर्ड सुद्धा आपल्या जनता दलाच्या कार्यकाळामध्ये लागलेले होते, त्याबद्दल तुमचं काय मत?
हे मी मगाशी म्हणलो, तांत्रिक परवानगी जनता दलाने मिळवली आणि ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या टेबलला हा कागद जातो त्याचा अर्थ तो थांबवायचा का विरोधी पार्टी आहे म्हणून? का याआधी गडी गडहिंग्लजच्या जनता दलाच्या कारकिर्दीत विकास झालेला नाही, याआधी कुठली पाण्याची स्कीम झाली नाही आणि त्यावेळी का मुख्यमंत्री जनता दलाचे होते का? तर एखाद्या मुख्यमंत्र्यांनी सही केली म्हणजे ते पूर्ण योजनाच त्यांनी केली असं होत नाही. कारण योजना एखादी पूर्ण करायला तिथल्या स्थानिक नगरसेवकांची इच्छा असायला लागते. इच्छा असून नुसतं चालत नाही, त्याचा सर्वे करायला लागतो, त्याचा प्लॅन करायला लागतो, मग ते वेगवेगळ्या ऑफिसमध्ये त्यांच्या परवानगी घ्यायला लागतात आणि ते असंच नाही मिळत तर जिथं जिथं आपलं वजन वापरायला लागतं तिथं वापरून हे तांत्रिक आम्ही मंजुरी घेतली आणि फक्त सही मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी सही केली याचा अर्थ असं मी म्हणत नाही की त्यांचा काय हात नाही आहे, त्यांचा मुख्यमंत्री म्हणून या गोष्टीला हात हातभार आहेच, पण मी मानतो की हे सर्व जी काही स्कीम आहे नळपाणी योजनेची जनता दलाच्याच नगरसेवकांनी मंजूर करून घेतली.
दादा, आता तुम्ही सीओनशी बोलणं केलेलं आहे, जर हे टेंडर कॅन्सल झालं तर पुन्हा जनता दलानं जे पुन्हा प्रोसेस जी केलेली होती टेंडर मंजूर करण्याची, ती प्रोसेस होणार की नेमकं त्याच्यामुळे पुढे काय होणार?
प्रोसेस प्रोसेसप्रमाणेच होत असते, त्याला पळवाटा नसतात. आज याच कारणासाठी आम्ही सहा महिने गप्प बसलो की आम्ही वेळोवेळी याचा पाठपुरावा केला आणि विचारणा केली की ह्या टेंडर सु म्हणजे हा ठेकेदार कधी काम सुरू करतोय. प्रत्येक वेळी दुसऱ्या एखाद्या आठवड्याचं सांगायचे की पुढच्या आठवड्यात, त्याच्या पुढच्या आठवड्यात, असे सहा महिने गेल्यानंतरही परत पुढच्या आठवड्याचं आश्वासन आम्हाला मिळत असेल आणि ते काम सुरू होणार नसेल तर आमच्याकडं आता पर्याय नाही आणि आता विश्वास ठेवण्यासार ठेवण्यासारखं काय वाव नाही आहे. आता आमचं एवढंच म्हणणं आहे की यांच्या हातनं काम होणार नाही आहे आणि यांच्या हातनं काम होणार नसेल तर लवकरात लवकर ह्या टेंडर प्रोसेसला परत सुरू करून जो कोण पात्र आहे किंवा लायक आहे त्याला हे टेंडर मिळावं आणि गडहिंग्लजची नळपाणी योजना एक चांगली नळपाणी योजना म्हणून उदयास यावी.
सुदैवाने ही निविदा रद्द होऊ नये, त्यांनी सोमवारी काम चालू करावं, कारण गडहिंग्लजकरांच्या पाण्याचा प्रश्न आहे. पण जर रद्द करावी लागली तर काढणारं टेंडर तुम्ही व्यवस्थित काढा, त्यात तुमच्या टायपिंग, प्रिंटिंग असल्या कुठल्या मिस्टेक्स ठेवू नका.
नाही, सगळ्या
तरी किती कालावधीमध्ये गडहिंग्लजकरांना ही नळ पाणी योजना मिळेल तुमच्या अभ्यासानुसार?
तसं पाहायला गेलं तर अठरा महिन्याचा कालावधी या संबंधित ठेकेदाराला यांनी घालून दिलेला आहे. त्यातले सहा महिने गेलेले आहेत. जर चांगला ठेकेदार असेल तो वर्षभरात नक्कीच हे काम पूर्ण करू शकतो अशी आमची माहिती आहे.
उशीर झालेला आहे, मान्य करतो मी की कारण की सुरू व्हायला पाहिजे होतं काम.
हा आणि आणि
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
आमच्याशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाने याच्यावर आवाज उठवला नाही, इथंही आम्हाला शंका वाटते.